आणि अप्रतिम हार्मोनियम वाजवतो.
तर विनय तर सर्वस्वच आहे माझं म्हणजे.
तिने ते त्याला वाढताना, अरे घे घे, एवढे गरम आहेत गरम आहे.
कारण आपण जास्तीत जास्त मोबाईलमध्येच असतो.
अच्छा कांचनताई, आपल्या बोलण्यामध्ये एका व्यक्तीचा खास उल्लेख झाला, तो म्हणजे मनोज जोशीचा.
येस.
मनोज जोशी आणि दुसरीकडे sukanya mone, ही जोडगोळी अगदी रसिकांच्या मनामध्ये आभाळ मायापासून बसलेली आहे.
हो.
तर निवड करताना हे कुठेतरी गणित होतं का?
अरे तेच तर सांगितलं ना मगाशी, हे असं कोइन्सिडेंटली झालं. म्हणजे तोपर्यंत आम्हा दोघांनाही माहिती नव्हतं, कारण की हिच्या रोलच्या बाबतीमध्ये तो फिक्स झालेला होता, हिच्या रोलच्या बाबतीमध्ये थोडंसं होतंय नाही होतंय असं झालेलं होतं. पण मला असं वाटतं कुठेतरी प्रेक्षकांची ती इच्छा असेल की ह्या जोडीला परत पाहायला मिळावं आणि त्याच्यामुळे सुकन्या या चित्रपटामध्ये आली, कारण का ते तिच्या डेट्स थोडा हॅसल होता. पण आता जे काही घडलेलं आहे ते अतिशय अप्रतिम घडलेलं आहे, कारण का त्यांची जी केमिस्ट्री तेव्हा होती तीच केमिस्ट्री त्यांची अजूनही आहे. म्हणजे इव्हन तिकडे काम करताना त्या घरातले, ज्या घरामध्ये आम्ही काम करत होतो ते लोक पण म्हणजे माझ्या पुढे येऊन म्हणालेले होते की असं वाटतं ते खरंच नवरा बायको आहे, असं वाटतं ते खरंच हे आहे. आणि मी खरं सांगू का, मी हिच्या अभिनयाच्या बाबतीमध्ये एक गोष्ट ही म्हणेन, बारकावे बारकावे अतिशय सुरेख सुरेख बारकावे ती इतके सुंदर टिपते, ते ती करत जाते, ते तिला माहिती नसतं पण ते मला कळतं. आता जेव्हा पहिलाच आमचा सीन आहे जिकडे की तो पूजा करतोय आणि ही शिरा ढवळते आणि ती ते काढून त्या वाटीत आणते. ओके, ते वाटीत आणताना दुसरी एखादी असती जिला की काही अजून अभिनयाचं एवढं हे नाहीये, तिने वाटी धरली असती, हातात आणलं, तिने तसं नाही केलं, तिने आपल्या पदराच्या ह्याच्यामध्ये ती वाटी अशी गरम आहे असं हे ते गिलून घेऊन आणि ते देताना पण गरम आहे असं म्हणून तिने ठेवली. असे छोटे छोटे आता तिथे पेटी होती त्या घरामध्ये वाजवायची, हार्मोनियम, that was a सुंदर किस्सा. तर मला माहितच नव्हतं, तर आम्ही असेच इकडे म्हणजे मजा करत होतो. पेटी म्हटलं आण रे जरा ती पेटी, म्हटलं आपण घेऊया जरा ह्याच्यात. नंतर मनोजला म्हटलं पेटी अरे आण आण रे बघू, आणि अप्रतिम हार्मोनियम वाजवतो, मला स्वतःला पण माहिती नव्हतं.
हो.
आणि मग तिकडे वाजवायला लागला प्रिये पहा, आणि तो तिथे वाजवते, म्हटलं मस्त आहे मस्त आहे, चला चला तू इकडनं येणार आहेस, असं आहे, शॉट असा आहे, शॉट असा आहे, सगळं झालं, okay okay start action action म्हणलं ना, प्रिये पहा वगैरे, तो नुसताच वाजवत होता. हिचं किचन मध्ये होती तेव्हा ही व्हिजिबलही नव्हती, म्हणजे त्या फ्रेम मध्ये ती येते, इन होते, परंतु तिचा हे इतका शार्प होता की तो तिथे म्हणजे वाजवायला लागल्यानंतर तिची एंट्री होतीच त्या शॉटमध्ये, त्यामुळे ती तिकडे आतमध्ये गायला लागली आणि तिने गाता गाताच अशी एंट्री घेतली.
हो.
हे मी सांगितलं नाहीये तिला, हे सगळं आपणहून आहे तिचं. आणि एक सीन आहे ज्याच्यामध्ये की देव वगैरे त्यांना ते घर सोडायला लागतं, ते आपले देव वगैरे घेऊन जायला लागतं. आणि मी तिला मुद्दाम ते सांगितलं, फोन करून सांगितलं की ती बाहेर पडताना म्हणजे तिने चौफेर आपल्या घरावरनं अशी नजर फिरवली आणि तिचा हात अचानक त्या भिंतीवरती गेला. आणि कितीही म्हटलं तरी आपल्या भिंतींवर आपलं प्रेम असतं, कारण का माझं असतं.
बरोबर.
माझं जेव्हा पहिलं घर सुटलं, दुसरं आम्ही मोठं घेतलं, तरी मी जाताना त्या भिंतींवरनं असा हात फिरवून गेले होते. आणि हे बरोबर तिने केलं. I am not told her. आणि मी तिला सीन झाल्यानंतर ते सांगितलं. अगं म्हटलं तू काय, म्हटलं काय ताकदीची आहेस म्हटलं. मी म्हटलं तू जर असा हात फिरवून गेलीस ना, म्हटलं डायरेक्टर सुखावला आतून एकदम की अरे this woman has done this. असे असंख्य, इव्हन ते पानगे वगैरे, आता ते एक शॉट रिपीट झाला, दुसरा आला, ते पानगे नॅचरली थंडच झाले असतील ना. तिने ते त्याला वाढताना अरे घे घे, एवढे गरम आहेत गरम आहे असं, म्हणजे ती जे ते सगळं जे काय करते ना, ती म्हणजे अक्षरशः तिचं रंध्र रंध्र गात्र गात्र ती असं झोकून देत असते. आणि that's what even I have learn. जेव्हा की मी नाटकामध्ये काम करत होते, दिनेश ठाकूरच्या ग्रुपमध्ये मी जेव्हा काम करत होते, पृथ्वी थिएटरला मी कामं केलेली आहेत, सपने, आपस की बात, कछुआ खरगोश, 3 नाटकं मी त्याच्याकडे केले आहेत. तर इथे मी आहे, इथे ऑडियन्स आहे, माझा श्वास पण त्याला कळतो. तेव्हा ते कॅरेक्टर तेव्हा इथे कसा श्वास घेत असेल याचा विचार करायला सांगायचा दिनेशजी आम्हाला की नाही कांचन ये सोचो कि वो किरदार जो है वो अभी उस पर ये है तो उसकी सांस कैसे चलेगी. ते ही करते. हे म्हणजे म्हणजे मला तिचं कौतुक खरंच त्या गोष्टीसाठी आहे.
पण तेच आहे ना की आम्ही ज्यांच्याकडे शिकलो, कळत नकळत आम्हाला खूप काही शिकवून गेले. म्हणजे सुलभाताई देशपांडे, अरविंद देशपांडे, विजया मेहता, वामन केंद्रे, अशी अनेक नावं आहेत आमच्या लिस्टमध्ये की विनय तर सर्वस्वच आहे माझं म्हणजे.
हो. विनय आपटे.
तर त्यामुळे अशी अनेक नावं आहेत त्याच्यामध्ये की या लोकांनी आम्हाला कळत नकळत खूप गोष्टी शिकवल्या आणि ते आम्ही आत्मसात करत गेलो आणि करत गेलो. त्याच्यासाठी माझ्या नृत्याचाही मला खूप उपयोग झाला की नुसतंच आपण इकडनं बोलत नाही तर आपण डोळ्यातूनही बोलतो, आपण हस्तमुद्रेतूनही बोलतो. हे मी माझ्या सुजाताई आणि स्मिताताईकडनं शिकले, ज्या माझ्या नृत्याचे गुरु आहेत. तर गुरु पार्वती कुमार यांच्याकडनं शिकले. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तर मला असं वाटतं की निरीक्षण करणं हे सगळ्यात खूप महत्त्वाचं आहे, जे आजकाल मुलं करत नाहीत. निरीक्षण करत राहायचं, कारण आपण जास्तीत जास्त मोबाईलमध्येच असतो. तर ते बाजूला करून आपल्या आजूबाजूला काय चाललंय हे आपण ऐकलं पाहिजे, बघितलं पाहिजे, मग त्याचा उपयोग कुठेतरी इथे होतो.
हो.